नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने गाजरचा हलवा. इथे मी एक किलो गाजर घेतले आहेत. गाजराला अगोदर धुवून घेतला आहे. आता सोलणीने आपण गाजरला सोलून घेऊया. सर्वात आधी गाजराला आपण किसणीने किसून घेऊया. आता मी एका प्लेटीमध्ये थोडे थोडे करून किसून घेत आहे गाजरं. आता या प्लेटीतला मी एका बाउलमध्ये टाकलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी एक किलो गाजर इथं किसून घेतला आहे. आता कढई गॅसवर ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तूप टाकून घेतलं आहे. तूप गरम झालं की आता त्यामध्ये काजूचे तुकडे टाकून घेणार आहोत आपण. त्यामध्येच बदामाचे कापही केलेले टाकले आहे आपण. आता काजू बदामला हलकासा सोनेरी रंग आला की त्यामध्ये मनुके टाकून घेणार आहोत. मनुक्यांनाही काजू बदाममध्येच आपण परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये किसलेला गाजर आपण ॲड करूया. आता पाच ते सात मिनटापर्यंत, सहा मिनटापर्यंत गाजराला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. परतताना गाजराचा रंग पिवळसर होतो, म्हणजे गाजर व्यवस्थित परतला चालला आहे आपला. कंटिन्यू आपल्याला कमी गॅसवरच परतायचा आहे गाजर. बघा, खूप सुंदर रंग आला आहे. आता आपण एका बाउलमध्ये परतलेला गाजर काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक लिटर दूध टाकणार आहोत. हे फुल क्रीमवालं दूध आहे, तर त्यामुळे गाजरच्या हलव्याला चवही खूप छान येणार आहे आणि पाणी कढईत टाकल्यामुळे दूध डायरेक्ट तळाला चिटकणार नाही. आता आपल्याला इथं मीडियम मी गॅस ठेवलेला आहे, तर कंटिन्यू आपल्याला उलटण्याने दूध हलवत राहायचं आहे. दूध वर जायला लागलं की गॅस कमी करायचा आहे. आता दूध आटण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो, पण चव छान येणार आहे. आपण काही मावा खवा टाकणार नाही आहेत, आपण दुधामध्येच गाजरचा हलवा तयार करतो आहे. बघा, दुधाची आता प्रमाण इथं अर्ध झालेलं आहे, दूध आटत आलेलं आहे. त्यामध्ये आता आपण परतून घेतलेला गाजर आपण आता दुधामध्ये टाकणार आहोत.
आता कंटिन्यू आपल्याला एका चमच्याने गाजरला आणि दुधाला परतत राहायचं आहे कढईमध्ये. आता दोघंही चांगले एकजीव झाले की त्यामध्ये इथं मी दोनशे ग्राम साखर घेतलेली आहे. तर प्रमाण एक लिटर दूध आहे आणि एक किलो गाजर घेतलेलं आहे. तर अशा प्रमाणाने मी दोनशे ग्राम इथं साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर कमी जास्त गोड आवडत असेल तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता इथं आपल्याला कंटिन्यू असं साईडला बघा दूध असा चिटकणार आहे, तर आपल्याला ते उलटण्याने ना पूर्ण काढून असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता दूध आटत आलेलं आहे. तर तुम्ही इथं मीडियम कमी कंटिन्यू गॅस ठेवू शकता. आता इथं मी एक चमचा वेलची पूड टाकून घेत आहे. तर आता गाजरच्या हलव्याला चव खूप छान येणार आहे. बघा आता एकदम आटत आलेला आहे. तर गॅस आता आपल्याला इथं कमी ठेवायचा आहे, बिलकुल मीडियम ठेवू नका. आता बघा सगळं दूध गाजरमध्ये मिक्स झालेलं आहे, आटलं आहे आणि किती मोकळा आपला गाजरचा हलवा अगदी तयार झालेला आहे. खूप चविष्ट असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. बघा अगदी मऊसूद आणि मोकळा असा गाजरचा हलवा आता तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये गार्निशिंगसाठी मी गाजरचा हलवा टाकून घेत आहे. बघा मंडळी, खूप छान मोकळा असा गाजरचा हलवा आपला रेडी आहे. त्यामध्ये मी इथे तळलेले काजूचे काप टाकून घेतलेले आहे. माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्याही होत्या, त्याही मी त्यामध्ये आता गार्निशिंगसाठी वापरल्या आहेत. तर बघा अगदी रिच असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतोय. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद मंडळी. पुन्हा भेटूया नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तर thank you.